नमस्कार, Agri smita kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत जे भारतामध्ये आपल्या येणारे सर्व सणसुद्धा आहेत त्याच्यामध्ये गोडाधोडाच्या पदार्थामध्ये जी वापरली जाते ती म्हणजे वेलचीची पूड. आणि तीच वेलचीची पूड आपल्या स्त्रियांना बनवताना खूप त्रास होतो. आज आपण तीच रेसिपी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने 2 मिनिटांमध्ये होणारी आहे व सालही एकही फुकट न घालवता आपण ही वेलची पूड करणार आहोत. तर ती रेसिपी नक्की पहा आणि त्याचे फायदेसुद्धा ऐका, जी वेलची खाल्ल्याने आपल्याला होणार आहेत फायदे. तुमच्या ज्या तोंडाला जर का दुर्गंधी येत असेल तीसुद्धा तुमची दुर्गंधी दूर होऊ शकते. त्याचप्रमाणे तुमचं शरीर डिटॉक्स होते, केस मजबूत होतात, चरबी कमी होते, अजून बरेच असे ह्या वेलचीमध्ये आपल्याला गुणधर्म मिळतात. तर आज आपण वेळ न घालवता पाहूया कशी आपल्याला पावडर साध्या सोप्या पद्धतीने बनवता येईल. पण अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतील. तर आता आपण पाहूया कशा पद्धतीने ही पावडर बनवायची आहे.
आता ही वेलची आपण ह्या इथे कढई ठेवलेली आहे गॅसवरती ठेवलेली आहे, थोडी गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये ही जी मी वेलची घेतलेली आहे ती सर्व ह्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि थोडीशी अशी परतून सारखी घ्यायची आहे. थोडी अगदी एकदम करपवायची नाहीये, नॉर्मली गरम करून घ्यायची आहे, जितकं आपल्याला असे चुरचुरीतपणा येईल अशा पद्धतीने. आता ही वेलची म्हटली तर आपण सगळ्याच गोड पदार्थामध्ये आपण टाकतच असतो, त्यामुळे आपल्याला ही वेलची खूप गरजेची असते. आणि आपण आता थोडीशी करून ठेवली तर ती वेलचीची पूड होताना सुद्धा खूप त्रास होतो. त्यामुळे आपण 6 महिन्यासाठी वर्षासाठी सुद्धा साठवून पूड करू शकतो. आपण फ्रीजमध्ये व्यवस्थित झाकण घट्ट असणाऱ्या अशा बरणीमध्ये भरायचे आहे आणि ती व्यवस्थित ठेवून द्यायची. पण ती कशा पद्धतीने करतो, अगदी सालही न टाकता. आता ही आपण इथे भाजून घ्यायची आहे व्यवस्थित असं गरम करून. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. दिसत असेल वेलचीचा रंग थोडासा असा ब्राउनेस झालेला आहे, आपल्याला करपवायची नाहीये, पण असे थोडेसे ब्राउनेस असे थोडे थोडे टिपके आलेले आहेत त्या सालांना. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. अगदी 2 मिनिटं 3 मिनिटं लागतात व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे, त्याला रंग यायला. गॅस मी स्लो केलेला आहे, अगोदर फास्ट केला होता, आता एकदम मीडियममध्ये एकदम मीटमध्ये करून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी असं. अशा पद्धतीने केल्याने पूडसुद्धा व्हायला म्हणजे छानपैकी अशी पूड तयार होते, वेळ सुद्धा लागत नाही. आणि आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपण ही थोडी गार होण्याची वाट बघूया. नॉर्मली म्हणजे गार व्हायला हवे, कारण की एकदम हाताला भाजेल, म्हणून थोडं गार व्हायची वाट बघूया.
आता आपली ही नॉर्मली गार झालेलीच आहे, थोडीशी अगदी गरम आहे, तेव्हाच आपण ही ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत सर्व वेलची, जितकी राहील तितकी. आपण दोन भागामध्ये आता हे मिक्सरला लावणार आहोत, कारण एवढ्या भांड्यामध्ये राहणार नाहीये एवढी वेलची, कारण मी भरपूर करून ठेवते, वर्षभराची होईल इतकी वेलची पूड करून ठेवते. आणि आपल्या साला सगळं अगदीच सालं फुकट न घालवता आपण ही वेलचीची पूड करतो, त्यामुळे भरपूर होते आणि खरंच खूप अशी छान. म्हणजे काही लोक म्हणतात की एवढी वेलची कशी टाकली जाते, तर आपण सालं त्याच्यात फुकट घालवतच नाहीये, त्यामुळे त्या सालांचा वास आणि त्या वेलचीचा वास इतका सुंदर आणि असं येतो, छान येतो, अप्रतिम येतो. आता आपण नुसती ती वेलची एकदम परतून घेतलेली आहे तरीच वास असं सुटलाय जसं एखादा गोड पदार्थ बनवलेला आहे, कारण वेलचीचा वास सुवास असतोच. आता आपण ही वेलची दोन भागामध्ये हे करून मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. अगदी बारीक काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला 1 मिनिटाच्या आत असं मिक्सरच्या भांड्यातून मी छानपैकी असं बारीक काढून घेतलेली आहे. तुम्हाला इथे पूड दिसत असेल बघा, खूप अशी बारीक झालेली आहे, अगदीच म्हणजे जशी आपली वेलचीची पूड असते त्या पद्धतीने. त्यामुळे आणि आता इथे तुम्हाला एकही साल कुठेही दिसत नाहीये, साल फुकट गेलेलं नाहीये आपलं, आणि वेलची सुद्धा म्हणजे कुठे इकडे तिकडे उडाली नाहीये की म्हणजे वेलची होत नाही, दाणे असल्यामुळे त्याचे ते आपल्याला व्यवस्थित कुटता येत नाही म्हणा, दळता येत नाही म्हणा, साखर टाकावी लागते, काय काय वेगवेगळं टाकावं लागतं. त्यापेक्षा हे अशा पद्धतीने जर केलं ना तर खूपच छान. आता ही केवढी झालेली आहे वेलची, एवढी तर वेलची आपल्याला शक्य नसते करणं, पण ते ह्या पद्धतीने जर केलं तर वर्षभराची साठवण होऊन जाईल. आता ही तुम्हाला इथे वेलची छान अशी बारीक झालेली आहे. आता ही मी एकदा काढून घेतलेली आहे. आता दुसरे सुद्धा जो आपण ठेवलेली वेलची आहे ती सुद्धा काढून घेऊया. आता आपण अशा पद्धतीने ही सर्व वेलची काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यातून, खूप छान पद्धतीने अशी बारीक झालेली आहे. आणि ही आता बघा तुम्हाला इथे किती सारी अशी वेलची तयार झालेली आहे. आता इथे आपण ही घट्ट झाकणाची एक बॉटल घेतलेली आहे, त्यामध्ये व्यवस्थित ती भरून ठेवायची आहे. आता ही इथे मी मस्त छानपैकी अशी बॉटलमध्ये भरून घेतलेली आहे, घट्ट झाकणाच्या ह्याच्यामध्ये भरली.
आणि ही वेलची पूड आपण अगदी 6 महिने ते वर्षभर सुद्धा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर स्टोअर करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का, माहिती आवडली का? जर आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज नक्कीच पहा. चला पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. धन्यवाद. आणि असेच मस्त खा, स्वस्त रहा आणि घरच्या घरी स्वस्तामध्येच बनवा पदार्थ.